अत्यंत ऐतिहासिक असा कार्यक्रम माझ्या परळीमध्ये माझ्या बीड जिल्ह्यामध्ये होत आहे माझ्या विभागाच्या माध्यमातून महापशुधन एक्स्पो हे वैद्यनाथाच्या परळीनगरीत शिवरात्रीचं औचित्य सा साधून होत आहे यासाठी मंचावर उपस्थित माझे वडील बंधू माझे मंत्री आमदार धनंजयजी जे जे मुंडे मंचावर उपस्थित या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित आमचे वी सी तसेच आमचे सचिव या जिल्ह्याचे कलेक्टर आमच्या नगराध्यक्ष आणि इथे उपस्थित सर्व शेतकरी तर तुम्ही नक्कीच आहात सगळे सर्व लोकप्रतिनिधी आहात आणि जिल्ह्यामधून आता बाळराजे पवार आलेत अक्षय मुंदळा आहे योगेश क्षीरसागर आहेत निर्मळ माधवराव निर्मळ आहेत बरेच लोक जिल्ह्याभरातूनही आज आलेले आहेत या सर्वांचं मी या महापशुधन स्वागत करते सर्वप्रथम मी आज प्रत्येक कार्यक्रमाला का मुंडेसाहेबांची साहेबांची उणीवत आम्हाला मुंडे साहेबांना आम्ही नेहमी श्रद्धांजली वाहतो त्यांची ही कर्मभूमी जन्मभूमी आहे पण आज अशी वेळ आली की आम्हाला आमचे पालकमंत्री म्हणून ज्यांनी बीड जिल्ह्यामध्ये काम करत उपमुख्यमंत्री म्हणून एक रेकॉर्ड रचला त्या सन्माननीय अजितदादा यांनासुद्धा श्रद्धांजली व्हायची आज वेळ आली आज अजितदादा असते तर हे एक्सपो त्यांना खूप आवडला असता त्यांनी खूप सूचना दिल्या असत्या खूप कौतुक केलं असतं साहेब असते तर मला हे काही करावंच लागलं नसतं हे साहेबांनीच केलं असतं पण ठीक आहे आपल्या आयुष्यामध्ये दुःखाच्या उरावर पाय देऊन आपल्याला पुढे जावं लागतं तर प्रत्येक परिवारामध्ये असं दुःख येतं आणि त्याच्यामध्ये उभं राहण्याचं ईश्वर त्यांना बळ देतो लोकांमध्ये दे केलेली पुण्याई काम प्रेम हे कामी येतं मला ग्रामीण विकास आधी मिळालं होतं तेव्हा बीड जिल्ह्यामध्ये पूर्ण गावाला पंचवीस पंधरा नावाचा फंड कधी माहीत नव्हता तो गावागावामध्ये झाला गावागावामध्ये पाण्याच्या योजना ग्रामपंचायतचे कार्यालय पंचायत समिती एकही नव्हती बीड जिल्ह्यामध्ये पंचायत समितीची इमारत जिल्हा परिषद मुख्यमंत्री ग्राम सडक योजना जलयुक्त शिवार जेथे मी जेव्हा मंत्री झाले ते अडीच तीन हजार टँकर होते ते श टँकरमुक्त जिल्हा कर करण्याचा जे प्रवास होता असे अनेक कामं करता आले हा माझा जिल्हा दुष्काळी आहे हा जिल्हा मागासलेला आहे असं म्हणून जेव्हा या जिल्ह्याचं नेतृत्व करते तेव्हा काम करण्यासाठी जास्त संधी असते आणि त्यामुळे या लोकांसाठी काम करण्यासाठी रोजगाराच्या संधी उपलब्ध करण्यासाठी अनेक कामं केले मंत्री झाल्यानंतर पहिल्यांदा इथे पशुवैद्यकीय महाविद्यालय आपण मंजूर केलं साडेपाचशे कोटी रुपयाचं हे महाविद्यालय बीडमध्ये होत आहे अजितदादांनी मला मागितलं होतं बारामतीसाठी मी म्हटलं अजितदादा मी दोन मंजूर करते दोन्हीला तुम्ही बजेट द्या ते म्हटलं बरोबर आहे ताई तुम्ही तर आम्ही मागितलं बीडचंही करून घेतलं म्हटलं हो आणि आम्ही दोन महाविद्यालयांना परवानगी दिली आणि आता हा महापशुधन एक्सपो आहे मी इन्स्ट्रक्शन दिले होते या महापशुधन एक्सपोचं फोकस हे पशु असावे पशुवर झालेले प्रयोग असावे त्याचा शेतकऱ्यांना कसा फायदा होईल हे असावं आणि ह्याच्यातून ग्रामीण भागातला तरुण उद्योजक कसा बनेल हे असावं आत्ताच आमच्या सचिवांनी सांगितलं की मा आम्ही महाराष्ट्र ग्रामीण उद्योजक योजना बनवत आहोत त्यांचा आग्रह आहे की त्याला पशुधन नाव द्यावं कारण पशुधन खात्याची योजना आहे तर जे काही त्याला नाव येईल ती योजना करत आहोत आणि महाराष्ट्र राज्यामध्ये कृषीला पशुसंवर्धनला कृषीचा दर्जा द्यावा हा आग्रह माझा होता आणि ती कॅबिनेट नोट करून आणली ते पण असंच झालं की दादांच्या टेबलवर कॅबिनेटची नोट होती आणि दादा एक का आमची मिटिंग चालू होती होतीने का हसन मुश्रीफ साहेबांच्या मतदारसंघात आम्हाला पशुधन खात्याची जमीन द्यायची होती त्यांना म्हटलं दादा ही जमीन मी देते पण तुम्ही आधी आमच्या ह्या ह्याच्यावर सही करा तर ते हसत होते की ताई बरोबर आपलं काम करून घेतात म्हणलं माझं काम नाही दादा सामान्य माणसाचं शेतकऱ्यांचं काम आहे त्यांना खूप आवडला प्रपोजल कौतुक केलं त्यांनी मुख्यमंत्र्यांना खूप आवडलं आणि कौतुक केलं केंद्र शासनाने आमचं केंद्र शासनाच्या कॉन्फरन्समध्ये सांगितलं की महाराष्ट्र पहिलं राज्य आहे ज्यांनी पशुसंवर्धनाला कृषीचा दर्जा दिलेला आता इथे सगळे पशुपालक आलेत उद्या मी परत बोलीन काही मुद्दे रिपीट होतील पण इथे जे पशुपालक आले त्यांच्यासाठी खूप चांगली बातमी आहे कर्जाचा व्याजाचा दर जसा कृषीला आहे तसा मिळणार आहे तुम्हाला तुमच्या लाईट बिलावर सबसिडी मिळणार आहे तुम्हाला प्रत्येक लाभ जो कृषी म्हणून शेतकऱ्याला मिळतो तो, तो मिळणार आहे आणि त्याच्यामुळे पशुधनामध्ये वाढ होण्यासाठी पशु उद्योग वाढवण्यासाठी आपल्याला फार मोठी मदत मिळणार आहे ते तर व्याजच नाही ते पण त्यांना लागू पडेल की तीन लाखाच्या वरतीच फक्त व्याज लागू पडेल व्याजाला सबसिडी मिळेल आपल्याला सोलारमध्ये सबसिडी मिळेल आपल्याला इलेक्ट्रिसिटीच्या बिलावर सबसिडी मिळेल अत्यंत चांगली ही योजना आहे त्यामुळे या पशुपालकांसाठी खूप चांगला हा निर्णय आम्ही घेतलेला आहे असे अनेक निर्णय आम्ही घेत राहू आज मला आनंद आहे की एक छान असं पशुधन एक्सपो इथे होत आहे तुम्ही सगळे त्या पशुधन एक्सपोचा लाभ घ्या मी कुठं जाणार नाही धनुभाऊ कुठे जाणार नाही आमच्यावर फोटो काय काढायचे जिल्ह्याच्या लोकांना परळीच्या लोकांना ए किती काय कोण आहे रे कोण आहे कुणाचा फोन आलाय त्याला आमच्या पेक्षा मोठ्या कोणाचा आलाय का जोरात फोनवर तर महा पशुधन एक्सपो मध्ये तुम्ही फक्त पशूंकडे बघा आमच्याकडे बघू नका आम्ही परत आहेत तुमच्यासाठी तुम्ही आम्हाला आमच्यावर फोटो काढायचा गर्दी करायची घाई करायची काही करू नका प्रत्येक गोष्ट नीट बघा तुम्हाला त्याचा कसा उपयोग करून घेता येईल हे बघा आणि आम्ही उद्या मुख्यमंत्री महोदय येणार आहेत समवारे दहा वाजता सभामध्ये लोकांनी बसायचं जे ग्रामीण भागातील आलेले लोक आहेत आणि मुख्यमंत्री महोदय आल्यानंतर राष्ट्रवादी पक्षाचे म्हणजे आमचे महायुतीचे जे शिवसेनेचे आणि आमचे भाजपचे असे पाच पाच महत्त्वाचे लोक हेलिपॅडला जातील त्यांना रिसीव करायला पाच पाच महत्त्वाचे लोक इथे एंट्रन्सला त्यांचं स्वागत करतील आणि बाकी ते बग्गीमध्ये बसून ते एक्स्पो बघणार आहेत त्यामुळे ते, ते एक्स्पो बघत असताना आपण त्या बग्गीच्या बाजूला गर्दी केली त्यांना प्राणी दिसणार नाहीत प्राणी पण डिस्टर्ब होतात तुमच्या गर्दीमुळे घाबरतात तर त्यांना ते बघू द्या आपल्या परळीत आपण किती चांगलं आयोजन केले हे त्यांना बघू द्या फोटो काढण्याचं वगैरे तिकडे उधम करू नका ते सगळं बघून जेव्हा स्टेजवर येतील मग स्टेजवर आल्यावर जो कार्यक्रम प्रोटोकॉलप्रमाणे आहे तो होईल तर माझी हीच विनंती आहे की उद्या सगळ्यांनी सहकार्य करा मी इथेच राहणार आहे पूर्ण शिवरात्रीचं महादेवाचं दर्शन घेतल्याशिवाय जाणार नाही पूर्ण पशुधन एक्सपोचं पॅकिंग करूनच जाणार आहे मी तर त्यामुळे मग पुन्हा जेवढ्या लोकांना भेटायचं आहे काय करायचं करू इथे आता स्पर्धा होणार आहेत ते पण बघा छान स्पर्धा आहेत की कसं बैलांचं ते मूल्यांकन करतायत की बकऱ्यांचं करतायत श्वानांचं करतायत छोट्या छोट्या हायब्रीड म एक गिनीज वर्ल्ड रेकॉर्डमध्ये एक म्हशीचं एक त्यांनी प्रयोग केलाय जशी पुंगनूर गाय आहे तशी ती आहे मुरा बरोबर तिचं छोटं वर्जिन आणलंय तर ते त्याला गिनेज वर्ल्ड रेकॉर्डमध्ये ना त्यांच्यावर फोटो काढा ना आम्ही तर आहेच पुन्हा तर ते, ते बघा त्याचा अभ्यास करा तरुण मुलांना विचार सांगते पन्नास टक्के सबसिडी आहे एक कोटी जर तुम्हाला खर्च असेल तर पन्नास लाख रुपये सबसिडी आहे तर असला उद्योग आहे का कुठे पन्नास टक्के सबसिडीचा काही काही ठिकाणी अजून जास्तीची सबसिडी मिळू शकते पाच दहा लाखाचे फंड मागण्यापेक्षा मला बकऱ्या मागा गाई मागा कोंबड्या मागा आणि मी त्या अधिकाऱ्यांना सांगते की आमच्या कोंबड्या आणि बकऱ्यांचं पूर्ण रक्षण करा आज रात्रीतून कोपड्या बकऱ्यांची संख्या कमी नाही झाली पाहिजे खूप भूक लागली म्हणून नेले उचलून तसलं काही करू नका बरोबर आहे ना पुन्हा शिवरात्र तर परवा आहे ना उद्या काय होईल त्याच्यामुळं म्हटलं करू नका आजही एकादस आहे म्हणा काही नाही पण ते नेऊन ठेवून खातील ना पुन्हा ते काही हुशार आहेत आपल्यापेक्षा म्हणून म्हणलं बकऱ्यांची कोंबड्यांची काळजी घ्या तर तुम्ही सर्वजण पूर्णपणे याचा लाभ घ्या